जवाहरलाल नेहरूंनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून पहिल्यांदा तिरंगा फडकवला. का लाल किल्ला? कारण हा किल्ला मुघल आणि नंतर ब्रिटिश सत्तेचं प्रतीक होता. त्याच ठिकाणी झेंडा फडकवणं म्हणजे जुन्या सत्तेच्या पायावर नवा भारत उभारण्याची घोषणा करणं. तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक पंधरा ऑगस्टला पंतप्रधान लाल किल्ल्यावरून झेंडावंदन करतात आणि देशाला संबोधित करतात. ज्या पद्धतीनं पंधरा ऑगस्ट आणि लाल किल्ला यांचं नातं आहे, त्याच पद्धतीनं दुसरी महत्त्वाची कहाणी जी सव्वीस जानेवारीशी संलग्न आहे. आता येऊया दुसऱ्या दिवसाकडे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचं संविधान लागू झालं. भारत स्वतंत्र देश तर आधीच झाला होता, पण त्या दिवशी तो प्रजासत्ताक झाला. म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत प्रजासत्ताक झाला. या दिवशी पंतप्रधान नाही तर राष्ट्रपती झेंडावंदन करतात. स्थळ स्थळ आहे राज.